छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाने, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांच्या शिक्षणाने, राजर्षी शाहू महाराज यांच्या आरक्षणाने आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने या भारताच्या पावनभूमीवर तमाम या महापुरुषांना सर्वप्रथम आदरपूर्वक नमन करतो. या भारत देशामध्ये फार चिंताचा विषय शोषित, पीडित, वंचितासाठी आहे. तो असा आहे की एक CJI Gavai साहेब दलित या वर्गातून CJI पोस्टवर बसतात, हे या बावंडळ, या हरामखोर लोकांच्या मनामध्ये कुठंतरी तो द्वेष निर्माण होतो. आणि CJI Gavai साहेब जे न्यायालयाचे, या भारत देशाचे मुख्य न्यायाधीश असताना त्याच्याकडे बूट फिरवला जातो, म्हणजे कुठंतरी हा त्याचा निषेध आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी झाला पाहिजे. कारण अशी मानसिकता असणारे बावंडळ लोक जर त्या ठिकाणी गेले तर ही मनुस्मृती आपल्या या देशामध्ये पुन्हा स्थापन होण्याचे जास्त संकेत काही दूर राहणार नाही. म्हणून मी बहुजन समाजाला या ठिकाणी शोषित, पीडित, वंचितांना माझ्या माध्यमातून, माझ्या विचारातून सांगतो की आपण जागृत व्हावं. जागृत झाल्याशिवाय ह्या गोष्टी आपल्याकडून याला प्रतिकार केला जाणार नाही. आणि म्हणून माझं या ठिकाणी केवळ त्यासाठीच माझा उद्देश होता की या ठिकाणी आपण विचारवंतांनी यावं आणि विचारवंतांनी ते विषय घ्यावेत आणि ते बोलावेत. विषय संविधानाचा, आपल्याला संविधान ह्या लोकांना नाकारण्याचा प्रश्न सुरू केलेला आहे. अध्यक्ष साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सोनवणे साहेबांना या ठिकाणी मी सांगून इच्छितो की आज आपले OBC बांधव असतील, ST समाजाचे बांधव असतील, SC समाजाचे बांधव असतील, यांच्यासाठी फार मोठी दुःखाची बाब आहे. कारण आपण गेल्या अनेक वर्षापासून बघत आहोत, 75 वर्षामधला जो कालावधी आहे हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालला, म्हणून आज जो आहे आम्ही आपल्या गाड्या घोड्यामध्ये आनंदाने प्रत्येक घरामध्ये कोणी ना कोणीतरी चांगल्या प्रकारे काम करत आहे.
केस बघत नाही आज.
ते आज तेच आज CJI Gavai साहेबावर आहे, उद्या तुमच्यावर आहे, परवा दिवशी माझ्यावर आहे, माझ्या घरावर आहे, माझ्या परिवारावर आहे. आणि ह्या घटना कुठंतरी बंद झाल्या पाहिजेत. म्हणून बहुजनांनी जागृत होऊन, एकत्रित येऊन संविधानाचा कार्यक्रम करण्यासाठी जे लोक पुढाकार घेतात त्याला सर्वांनी या ठिकाणी याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी आपण वैयक्तिक 10-10 माणसांतरी हा प्रचार करावा. आणि 26 जानेवारी 1949 रोजी जे संविधान स्वीकृत केलं होतं, त्या संविधान चा गाजर आपण या बुलढाणा शहरामध्ये भव्य रॅलीमध्ये काढू अशी मी विचार मांडतो आणि थांबतो. जय भीम.